अनैतिक संबंधातून आईने प्रियकरासोबत रचला मुलाच्या हत्येचा कट. कराडजवळ तळबीड वराडे येथील घटनेतील आरोपींना चोवीस तासाच्या आत पोलिसांनी केले जेरबंद. पोलिसांच्या तत्परतेने मुलाचा वाचला जीव. अनैतिक संबंधातून आईने प्रियकरासोबत मुलाच्या हत्येचा कट रचल्याचे उघडकीस आले असून चौघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. दरम्यान स्थानिकांनी पोलिसांनी वेळ दिलेली माहिती व तळबीड पोलिसांनी दाखवलेला तत्परता यामुळे मुलाचा जीव वाचला आहे. सदर या प्रकरणी चौघांना तळबीड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या गुन्ह्यासंदर्भात कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी कोणती माहिती दिली आहे ते आपण आता पाहतोय.
साहेब, नक्की काय प्रकार होता, कसं झालं?
या गुन्ह्यामध्ये अ, परवा दिवशी म्हणजे एकोणतीस तारखेला आपल्या तळबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हायवे नजीक अ, एका सागवानच्या जंगलामध्ये एक बॉडी मिळाली होती, ज्याच्यामध्ये जखमी अवस्थेत एक इसम पडला होता. त्याच्या डोक्यामध्ये दगड घालण्यात आला होता. बॉडी अनआयडेंटिफाईड होती. आपण त्या व्यक्तीस तळबीड पोलीस स्टेशनचे प्रभारी भोसले साहेब यांनी तत्काळ वैद्यकीय मदत दिली. माननीय पोलीस अधीक्षक Sameer Shaikh sir, additional S P Kadokar madam यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, सर्व पथक बनवले, तीन पथक बनवले. बापकर साहेब कराड शहरचे डी बी आणि अ, इतर सर्व अधिकारी यांनी त्यामध्ये कष्ट घेतले. त्या सर्वप्रथम त्या जखमीला आपण कृष्णा हॉस्पिटल येथे स्थिर करण्यात आलं आणि त्यानंतर पूर्णपणे तांत्रिक तपास होता. अनोळखी इसमाची ओळख पटवून आपण पथकं बाबर साहेब आणि इतर टीम पुण्याला रवाना झाले. त्याच्यामध्ये आपण तीन आरोपींना पुण्यातून ताब्यात घेतलं आणि विशेष बाब म्हणजे या जखमी जो इसम होता त्याची आई जी होती ती याच्यामध्ये कटात सहभागी होती आणि त्या आईने तिचे काही एक्स्ट्रा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स होते, ते मुलाला माहीत पडल्यामुळे त्याच्यापासून लपवण्यासाठी आणि त्याला कटा दूर करण्यासाठी त्याच्यातला मुख्य आरोपी जो आहे जयेंद्र जावळे याच्यासोबत मिळून हा कट रचलेला आहे. एकूण चार आरोपी आहेत. हे चारही आरोपी आपण चोवीस तासामध्ये तळबीड टीम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय कराड यांच्या टीमने ताब्यात घेतलेले आहे.
यामधील कोण रेकॉर्डवरील आहे का?
नाही, याच्यामध्ये अद्याप आपण जे तपासलेले आहेत तर चारही आरोपींचे आतापर्यंतचे क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहेत.